या ठिकाणी जो गट आहे दुसरा, राज्य राखीव पोलीस बल गट क्रमांक 18, 18 काटोल, जिल्हा नागपूर, कॅम्प अमरावती, याची तात्पुरती एकत्रित गुणवत्ता यादी जाहीर करण्यात आली. लेखी प्लस परीक्षेत गुणांची संख्या. आता आपण पाहूयात याची आता याचं किती मेरिट जाऊ शकतं आहे. यांनी स्टार्टिंगच अशी दिलेली. 186वाला, 186वाला टॉपर आहे. 98 फिजिकल मार्क आणि रिटन 88, 186 असा पहिला उमेदवार आहे. आणि त्यानंतर तुम्ही पाहू शकता, अशा पद्धतीनं उमेदवारांना मार्क आहेत. 153, 153, 148, ST, OBC 144, 138, 136, अशा पद्धतीनं हे मार्क आहेत उमेदवारांना. जर तुम्हाला या व्हिडिओची PDF हवी असल्यास आपण ती डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली आहे, तरी तुम्ही त्या ठिकाणी नक्कीच ती पाहू शकता. डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन त्या लिंकवर क्लिक करून ती पाहू शकता. या ठिकाणी दुसरी पण आहे, IRB 5 Katol, Nagpur police recruitment physical written test total mark Chandrapur. दोन्हींच्या सुद्धा याद्या आहेत या ठिकाणी. अशा पद्धतीचे उमेदवारांना या ठिकाणी मार्क आहेत. चंद्रपूर, त्याच्यानंतर हे आहे वरची अमरावती कॅम्प आहे. अशा पद्धतीने हे आहे.